श्री आकाश डोडके, युवा मोर्चा महामंत्री भाजपा ग्रामीण तथा जिल्हा परिषद पारडसिंगा सर्कल या पदाकरिता उभे राहणार असून त्यांच्याशी एक छान बातचीत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अरविंद मदने.
चे आकाश नरेशभाऊ दोडके, जे भाजपाचे ग्रामपंचायत सदस्य पण आहेत आणि भाजपाचे महामंत्री पण आहेत. आज त्यांच्याशी आपण त्यांच्या घरी जिल्हा परिषदमध्ये उभे राहण्याकरता इच्छुक असल्यामुळे काय त्यांची इच्छा आहे, गावात काय करायला पाहिजे, जिल्हा परिषद सर्कलमध्ये काय करायला पाहिजे आणि काय त्यांच्या मनात इच्छा आहेत, काय मनोगत आहे, ते आपण त्यांच्या शब्दात, त्यांच्या वाणीतून आपण ऐकणार आहोत. तर चला त्यांचा आधी परिचय घेऊया. आकाश भाऊ, थोडा परिचय द्या तुमचा.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. मी आकाश नरेशराव दोडके, जिल्हा परिषद पारडसिंगा सर्कलमधील पारडसिंगा या मुलगा, भाजपा युवा मोर्चा महामंत्री व तथा ग्रामपंचायत पारडसिंगा सदस्य, पारडसिंगा सदस्य इथला आहे.
आकाश भाऊ, जिल्हा परिषद सर्कलमध्ये उभे राहण्यामागचा तुमचा उद्देश काय आहे?
हं. उद्देश म्हणजे असा की पारडसिंगा जिल्हा परिषद सर्कलमधील पारडसिंगा या गावात आजपर्यंत पारडसिंग्यामधील उमेदवार झालेले नाही सदस्याकरता, जिल्हा परिषद सदस्याकरता.
अच्छा, हां.
त्या कारणाकरता माझ्या गावातील जे नागरिक आहे त्यांचं जे मत आहे की आपलं एवढं मोठं गाव, आपल्या गावात जवळपास पाच हजार पाच साडेचार हजार ते पाच हजार वोटिंग आहे, तर आपलं पारडसिंगा जिल्हा परिषद सर्कलमधून मोठं गाव आहे.
हां. हां. हां.
तर पारडसिंगा गावातील नागरिकांचं मन पडलं की जिल्हा परिषद जी आहे हे आपल्या पारडसिंगा या गावातून मिळाली पाहिजे, असे म्हणजे पक्षांना म्हणजे अशी त्यांची विनंती आहे.
हां.
त्या कारणामुळे पण आपलं जिल्हा परिषद.
नाही, ठीक आहे, तुम्हाला तिकीट मिळाली, पक्षाने तिकीट दिली, तिकीट दिल्यानंतर तुम्ही निवडून आले, त्यानंतर तुम्ही काय करणार?
हा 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 मी सर्वात आधी जो युवा वर्ग आहे त्या युवा वर्गासाठी खूप झटपट करेल, कारण मी पण युवा आहे.
हं. हां.
त्यासाठी मला माहित आहे की युवाचे आज खूप म्हणजे प्रश्न आहे, खूप मोठे प्रश्न आहे आपल्या या भागामध्ये, पारडसिंगा जिल्हा परिषद सर्कलमध्ये.
हो. हो.
मी सर्वात आधी जे आपले जे गरीब मुलं आहे त्यांच्यासाठी, जसं म्हणजे जे क्लासेस लावू शकत नाही, जे कुठे काटोलला दूरवर म्हणजे काटोल झालं, नागपूर सारख्या ठिकाणी झालं, तिथे प प्रॅ फिजिकल प्रॅक्टिससाठी जाऊ शकत नाही, त्यासाठी मी पारडसिंगा.
हं. हां. हां. अच्छा, तुम्हाला असं म्हणायचं आहे की या परिसरामध्ये नवतरुण जो वर्ग आहे त्यांना डिजिटल वाचनालय, खेळण्याकरता प्रशिक्षण वर्ग, पोलीस प्रशिक्षण वर्ग, अशा प्रकारच्या त्यांना तुम्हाला सुविधा द्यायच्या आहे.
येस, हा, येस, सुविधा करायची आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे पारडसी पोलीस भरती जी आहे, पोलीस भरती आहे, कुणी इंडियन आर्मीची प प- भरती करतात, त्यासाठी मैदानी वगैरे जसं जा त्यांच्यासाठी म्हणजे मोठं क्रीडांगण वगैरे.
हां. हां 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 मैदानी जे
आता आजपर्यंत आमच्या ज्या पारडसिंगा जिल्हा प परिषदच्या सर्कलमध्ये अजूनपर्यंत असं मोठं क्रीडांगण वगैरे असं काही झालेलं नाही.
झालेलं नाही आहे.
मुलांसाठी जे पेपरची जे तयारी करतात त्यांच्यासाठी अजूनपर्यंत आमच्या इथे वाचनालयाची सुविधा नाही.
हां, डिजिटल वाचनालयाची सुविधा नाही आहे. हं, हं, हं.
त्यासाठी मला म्हणजे तरुण वर्गासाठी आणि त्याचा मागचा उद्देश आणि जे म्हणजे ज्यांचे शेतकऱ्यांचे बाकीचे शेतकऱ्यांचे जे भरपूर सारे असे प्रश्न आहे, आपले आंदोलनं होत आहे शेतकऱ्यांसाठी, त्यांच्याकरिता मला म्हणजे आज मी जिल्हा परिषद सर्कल सदस्यासाठी मी आज समोर माझा पाय समोर घेतलेला आहे.
हां. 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 हं.